नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक बेचाळीस, अकरा फेब्रुवारी. आरोग्यदायी झोप. प्रत्येक जीवाला झोप अतिशय आवश्यक असते. आडवे होताच पाच मिनिटात झोपणारा माणूस फार सुखी. फिरून उत्साहाने कामाला लागण्यासाठी शांत झोप फार गरजेची आहे. पण झोपेला नेहमी ब्रह्मानंद सहोदर अशी उपमा दिली आहे. जसं जीव ब्रह्मानंदात मग्न होतो, आत्म्यात लीन होतो, अगदी तसंच स्वरूप झोपेचं असतं. म्हणून शास्त्रात झोपेला स्वपीती असं म्हणतात. सर्व विचार सोडून आत्म्यात लीन झाल्याशिवाय शेवटी शांत झोप लागत नाही. झोप लावताना झोप लागताना आपण सगळे विचार धुडकावून देऊन शांत डोळे मिटून पडतो आणि मगच लगेच झोप लागते. थोडक्यात काय, बाह्यता काय किंवा स्वरूपता काय, झोप आणि ब्रह्मानंद यांच्यात खूप साम्य आहे. आणि तरीसुद्धा त्या निर्गुण निराकार ब्रह्माच्या प्राप्तीसाठी मूर्त साकार झोप त्याग करणं गरजेचं आहे. आणि झोपेचा एवढा उहापोह करायची गरज काय, तर एकच कारण, अग्निहोत्र टाळणाऱ्यांमध्ये झोप आडवी येते किंवा झोप होत नाही, सकाळी झोपेच्या वेळेत काय उठायचं आहे असा सगळ्यांचा सवाल असतो, खूप लोकांचा, मॅक्झिमम लोकांचा. आणि म्हणून हा सगळा द्राविड प्राणायाम. अग्निहोत्र करणाऱ्याला सूर्योदय सूर्यास्त बंधन पाळावे लागते. त्याच्या आधीच एक तासभर उठलं की सगळंच वेळेत होतं. पण ते शक्यच नसलं तर निदान वीस मिनटं आधी उठून हातपाय धुवून सज जे काय आपले सुचिरभूतता पाळायची तेवढी पाळून आपण अग्निहोत्र करू शकतो. वास्तविक तसं शास्त्रांनी तर सूर्योदयापूर्वीच स्नान करावं असं सांगितलेलं आहे. आणि हे स्नान मनुष्य स्नान असतं. सूर्योदयानंतर केलेलं स्नान हे निषिद्ध आहे, राक्षस स्नान म्हणून ते गणण्यात आलेलं आहे. पण हे सगळंच करता येत नाही. माणूस म्हणतो आम्हाला जागच येत नाही. तसं तर खरं आपण निसर्ग नियमाच्या बाहेर नाही. एकदा जर ठरवून झोपलो की माझी आवश्यक तेवढी झोप झाली की मला जाग येऊ दे, की आपोआप आपल्याला जाग येते. आपलं मनाचं प्रभुत्व इतकं प्रचंड शरीरावर चालतं की तत्काळ आपली झोप झाल्यावर आपल्या आपण हे अंमलात आणू शकतो, पाहू शकतो, झोप जाग येतीच येते आपल्याला. फक्त आपण उठणं लगेच जाग आल्या आल्या हे गरजेचं असतं. पण तसं न उठायचं, न उठता म्हणजे नैसर्गिकरित्या जी झोप संपूर्ण झाल्यावर जाग आली आहे तसं न उठता जर आपण बळेच झोपून राहिलो तर अनैसर्गिकपणा केला तर मात्र त्याला पर्याय नाही. मग पुन्हा जाग तुम्हाला केव्हा येईल सांगता येत नसतं.
पण काळ पुढं जातोय, वेळ निघून चालली आहे, आपल्याला मिळालेली ही संधी आहे ती चुकवायची का? आपण एक महान संधी गमावतोय, ती संधी पुन्हा येणार नाही आहे. आणि एकदा आपलं श्वास ठरलेले संपले की आपली इथून उचलपांगडी आहे नक्कीच. आणि मग आपल्याला बरोबर बळेच झोपून राहणारा हा देहही येत नाही की ज्या बिछाण्यावर मऊ हा हांतरून पांघरून घेतलं आहे तो मिलाय मुलायम बिछानासुद्धा येत नाही. मग तेव्हा येतं काय तर आपलं सत्कर्म. आणि ते जेवढ्या आपण लवकरात लवकर ह्या आहुती द्यायला सुरुवात करू त्यांनी आपली म्हणजे जो सत्कर्माचा बॅलन्स आहे, शिल्लक आहे, तो वाढत जाणार आहे. चित्त शांत होतं त्याच्यामुळं, सत्सद विवेक वाढतो. न चुकता ही कर्मे अनेक दिवस करत गेलं की आपला पापाचा ऱ्हास होतो, पुण्याची वाढ होत राहते. मग एक साधी झोप ती काय, पण त्याच्यावर जर नियंत्रण ठेवलं तर आपण किती छान काम करू शकतोय. तसं तर शास्त्रांनी झोपेला तमोगुणी म्हटलेलं आहे. म्हणजे माणसाला, रिकाम टेकड्या माणसाला सुद्धा दोष नाही, त्यांनी काहीही काम केलं नाही, नुसत्या टिवल्या बावल्या केल्या तर दोष नाही. पण जर माणूस झोप काम नाही म्हणून झोपून राहिला तर त्याला अतिशय महादोष सांगितलेला आहे. तो खूप घातक आहे झोप इतकी. मग रोज नियमित वेळेवर झोपणे याला फार महत्त्व आहे. काय होतं, बऱ्याचदा सत्संगात जागा धरायसाठी लोकं जातात, जागा धरतात, पण सत्संग सुरू झाला की मग मात्र पेंग काढतात. मग हे असं हो होऊ नये, म्हणजे त्यांचं दुर्दैव त्यांना सत्संगापासून दूर नेतं. तर हे सर्व टाळण्यासाठी अग्निहोत्र काय आहे तर उत्तम सत्संग आहे. आणि आपण जाग येण्याच्या पूर्वी जर सगळी जुळवाजुळव करून ठेवली आहे, अग्निहोत्राला सुरुवात केली आहे, ते साहित्य केलं आहे, हे क गोळा करायचं आहे, ते गोळा करायचं आहे, याचं थोडंफार चिंतन जरी आपल्याकडनं घड झालं तरी दुरान्वयाने ते यज्ञपुरुषाचंच चिंतन होतं. सकाळी वेळेवर जाग आल्याने आपण ताजेतवाने होतो आणि अशी प्रसन्न दिवसाची एकदा सुरुवात झाली की दिवसही छान जातो. आणि तसे पाहिले तर किती नगण्य आणि साधी गोष्ट झोप, पण तिच्या परिणामांचा जर विचार केला तर किती महत्त्वाची आणि विचाराधीन आहे. एकदा महत्त्व पटले की माणूस झोप त्यागतोच, कमीत कमी घेतो, जेवढी आवश्यक आहे तेवढी घेतो आणि मग राहिलेला वेळ सत्कर्मात घालवतो. कारण सगळ्यात उत्तम अग्रगण्य सत्कर्मात काय असेल तर अग्निहोत्र आहे. मग बस तेवढं केलं की झालं. मग त्याच्याच कृपेने आपण ज्या लहानपणी शाळेत असताना म्हणी म्हणल्या होत्या त्याचा सत्यात आपण त्या उतरवू शकू. लवकर निजे लवकर उठे तया धन आरोग्य संपत्ती लाभे. जय अग्निहोत्र, धन्य अग्निहोत्र आणि जय वैश्वानर. धन्यवाद.